नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या शेतामध्ये हिरव्या मुगाच्या शेंगा भरपूर प्रमाणात आलेल्या आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाची रस्सा भाजी. मूग हे पचायला हलके आणि सर्वात पौष्टिक असे कडधान्य आहे. साठी मी घेतले आहे मूग, कढीपत्ता, लसूण, आले, खोबरे, कोथिंबीर आणि टमाटा. त्याचप्रमाणे जिरे, मोहरी, हिंग, हळद, धणे पावडर, लाल तिखट, काळा मसाला आणि हिंग. सर्वात आधी मी आता टमाटा चांगला बारीक चिरून घेणार आहे. कुठल्याही कडधान्यात जर टमाटा टाकला तर त्याचा वातुळपणा थोडा कमी होतो आणि भाजीला चवही चांगली येते. आता मी लसूण, आले आणि खोबरे त्याचप्रमाणे जिरे याचे वाटण करून घेणार आहे. बघा, वाटण माझे तयार झालेले आहे. आता एका कढईत तेल तापल्यावर त्यात मी मोहरीची फोडणी करून घेणार आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यात कढीपत्ता टाकून तयार केलेले वाटण टाकून चांगले परतून घेणार आहे. वाटण चांगले कढईला तेल सुटेल तोपर्यंत चांगले परतवायचे आहे. या भाजीत जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तो तुम्ही टाकू शकता. आता माझे वाटण चांगले परतून झालेले आहे. त्यात मी आता चिरलेला बारीक टमाटा टाकून परत एकदा चांगले परतवून घेणार आहे. आता यामध्ये थोडे धणे पावडर, हळद, लाल तिखट, काळा मसाला, थोडा हिंग हे सर्व टाकून झाल्यावर चांगले परतून घेऊ.
यामध्ये मूग टाकून चांगले परतून घेऊ. त्यामध्ये मूग टाकून थोडे चांगले परतून झाल्यावर थोडे पाणी टाकू. पाणी टाकून झाल्यावर त्यामध्ये थोडे चवीनुसार मीठ टाकू आणि चिरलेली बारीक कोथिंबीरही मी टाकणार आहे आणि भाजी पाच ते दहा मिनिटे चांगले उकळू देणार आहे. हे मूग लगेच शिजतात. आता आपली हिरव्या शेंगांची मुगाची भाजी शिजून तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.